नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये आकस्मिक मर पाहायला मिळत आहे. या व्यवस्थापनासाठी आपल्याला काय उपाययोजना केल्या पाहिजे? कपाशी पिकामध्ये पाऊस जास्त झाला तरी पण मर रोग येऊ शकतो किंवा पाण्याचा ताण जास्त ताण पडला तरीसुद्धा आपल्या कपाशी पिकावरती मर रोग येऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, सतत पडणारा पाऊस, ढगाळ वातावरण, पाण्याचा निचरा योग्य प्रकारे न होणारी जमीन अशा कारणांमुळं जमिनीत पाणी फार काळ साचून राहतं. अशा ठिकाणी काही प्रमाणात झाडं पिवळी आणि मलूल पडून आकस्मिक मर रोगाची लक्षणं दिसून येत असतात. शेतकरी मित्रांनो, पेरणीनंतर 45 ते 60 दिवसांमध्ये कपाशीचं पीक आहे. बहुतांश ठिकाणी पाते आणि फुले धरण्याच्या अवस्थेमध्ये पीक आहे. सध्या कपाशी पिकावर आकस्मिक मर रोग पाहायला मिळत आहे. तर या मर रोगाचं व्यवस्थापन कशा प्रकारे केलं पाहिजे? शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर आपण लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्याला मिळतील. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकातील आकस्मिक मर व्यवस्थापनासाठी त्वरित उपाययोजना करणं आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकावरील आकस्मिक मर रोगाच्या व्यवस्थापनासाठी काय उपाय केले पाहिजेत? तर पावसाचं पाणी निचरा करण्याची व्यवस्था केली पाहिजे. शेतात पाणी साठू नये यासाठी त्वरित योग्य निचरा व्यवस्था करावी. बांधांमध्ये चर खोदून अतिरिक्त पाणी शेतातून बाहेर काढावं. जास्त पाणी साठल्यास सिंचन थांबवावं किंवा कमी करावं. वापसा म्हणजेच माती कोरडी होण्याची स्थिती आल्यावरच हलकं सिंचन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशीच्या आकस्मिक मरमध्ये दीर्घकाळ पाण्याचा ताण पडल्यानंतर जमिनीचं तापमान वाढतं. अशा वेळी सिंचन दिल्यास अथवा पाऊस पडल्यास झाडाला धक्का बसून अचानक झाड सुकतं आणि कालांतरानं झाडाची पानं गळून पडतात. सिंचन दिल्यानंतर किंवा पाऊस पडल्यानंतर 36 ते 48 तासात आकस्मिक मरची लक्षणं दिसू लागतात. झाड सुकल्यानंतर पानगळ होऊन कालांतरानं झाड मरतं, त्यामुळं उत्पादनामध्ये फार मोठं नुकसान होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, आपल्याला लवकरात लवकर 200 ग्रॅम युरिया अधिक 100 ग्रॅम सल्फेट ऑफ पोटॅश म्हणजेच NPK 0050 water soluble fertiliser अधिक 25 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून द्रावण तयार करायचं आहे आणि प्रति झाड 100 मिली याप्रमाणे आपल्याला आळवणी करायची आहे. किंवा 1 किलो 13-0-45 अधिक 2 ग्रॅम कोबाल्ट क्लोराईड अधिक 250 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड 200 लिटर पाण्यात मिसळून तयार द्रावणाची प्रति झाड 100 मिली आळवणी करायची आहे.
शेतकरी मित्रांनो, याप्रमाणे द्रावणाची आळवणी केल्यानंतर सुकू लागलेल्या झाडाजवळची माती पायानं लवकरात लवकर दाबून घ्यायची आहे. या प्रकारे उपाययोजना करून शेतामध्ये झाडं सुकू लागलेली दिसताच लवकरात लवकर म्हणजेच 24 ते 48 तासाच्या आत आपल्याला या उपाययोजना करायच्या आहेत, जेणेकरून पुढील होणारे मोठे नुकसान आपल्याला वेळीच टाळता येऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, रोगग्रस्त झाडांचं व्यवस्थापन करताना जास्त रोगग्रस्त झाडं त्वरित काढून नष्ट करायचे आहेत, जेणेकरून रोग इतर झाडांमध्ये पसरणार नाही. कपाशी पिकाचं नियमित निरीक्षण करायचं आहे. किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव असल्यास लवकरात लवकर उपाययोजना करायच्या आहेत. शेतकरी मित्रांनो, पेरणीतलं अंतर हे योग्य ठेवायचं आहे, ज्यामुळं झाडांना पुरेसा सूर्यप्रकाश आणि हवा मिळू शकते. त्याचबरोबर पेरणीसाठी योग्य आणि रोगप्रतिकारक्षम जातींचीच निवड करायची आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकातील आकस्मिक मर ही एक तात्पुरती समस्या आहे, जी योग्य व्यवस्थापनानं नियंत्रणात आणता येते. शेतकरी मित्रांनो, आपण या पद्धतीनं नियोजन करून पहा, आपल्याला 100% रिझल्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर मिळतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.